खास उन्हाळ्यासाठी इथे आज आपण थंडगार अशी कुल्फी तयार करून घेतलेली आहे. घरच्या साहित्यात बनवून तयार होते, अतिशय सुंदर होते. माव्याची देखील किंवा खव्याची देखील गरज पडत नाही, अतिशय सुंदर होते. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कसे आहात मंडळी, मस्त की नाही? तर आज आपण करणार आहोत मस्त लहानपणाची आठवण ताजी करणारी, आज आपण करणार आहोत मस्त मलाईदार अशी कुल्फी. अतिशय सुंदर होते चवीला. कोणत्याही ह्याच्यामध्ये आपल्याला कुल्फीची मोल्डची गरज नाहीये किंवा काहीच नाही. घरच्या साहित्यामध्येच ही कुल्फी बनवून तयार होते, अतिशय रुचकर होते चवीला. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर कुल्फी करायला सुरुवात करूयात आपण. तर इथे गॅसवरती मी साधारण 1 लिटर दूध गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर आता हे दूध आपल्याला ह्या दुधाला एक आपल्याला छान व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. गॅस मी मीडियम आचेवर ठेवलेला आहे. तर बघू शकतात इथे दुधाला छान व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता काय करायचं, हे दूध बुडापासून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि जी साईडला जी साय येते तर ही साय सुद्धा आपल्याला मोडून ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि हे दूध जोपर्यंत ह्याची अर्धी क्वांटिटी होत नाही तोपर्यंत हे दूध आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुधाला एक उकळी आली ना की इथे मी काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत, 5-6 बदाम आणि 5-6 काजू घेतलेले आहेत. तर हे गरम दूध आहे ना, ह्याच्यातलं साधारण 1 ते 2 पळीभर दूध ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे हे काजू आणि बदाम व्यवस्थित छान असे भिजले जातात. तर आता हे आपण काजू आणि बदाम सुद्धा साईडला ठेवून घेऊयात आणि दुधाची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत व्यवस्थित आपण साय मोडून व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर साधारण इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. तर मी व्यवस्थित हे दूध आटवून घेतेय, बघू शकाल की तुम्ही. आता ह्याची क्वांटिटी अर्धी व्हायला सुरुवात झालेली आहे. साईडची साय मोडून मोडून मी ह्याच्यामध्येच परत घालतीये, म्हणजे त्यांनी एक छान दाणेदार टेक्स्चर येतं. तर आता हे अर्ध होईपर्यंत आपण व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर आता इकडे आपलं दूध आटवून तयार होतंय, तोपर्यंत आपण हे जे आपले काजू आणि बदाम आपण भिजत घातलेले होते तर हे साधारण 10 मिनिटं मी असेच ठेवलेले होते. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात या दुधासकट मस्त. आणि यामध्ये मी साधारण 2 चमचे मिल्क पावडर घालून घेतेय, म्हणजे त्यांनी आपल्या म्हणजे जी आपण कुल्फी करणार आहोत त्या दुधाला एकतर एकसंधपणा किंवा दाटसरपणा देखील येतो आणि चव सुद्धा द्विगुणित होते. तर 2 चमचे इथे मी मिल्क पावडर घातलेली आहे. तर आता मिक्सरचं आपण झाकण लावूयात आणि व्यवस्थित हे फाईन दळून घेऊयात.
तर इथे हे व्यवस्थित मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. थोडे चंक्स राहिले तरी सुद्धा काहीच हरकत नाही, एकदम फाईनही पेस्ट करण्याची गरज नाहीये. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीची पेस्ट इथे बनवून तयार झाली पाहिजे. आता पुढची स्टेप करूयात. आता दुधाची क्वांटिटी अर्धी व्हायला सुरुवात झाली की यामध्ये ही जी आपण तयार करून घेतलेली पेस्ट आहे ही घालायची, म्हणजे कुल्फीला छान दाटसरपणा देखील येतो आणि चव सुद्धा सुंदर लागते. तर ही पेस्ट आता मी ह्याच्यामध्ये घालून घेतेय. मस्त मिक्स करून घेऊयात. आणि आता एक साधारण 5 मिनिटं तरी आपण परत एकदा शिजवून घेऊयात. आता जसं जसं ही पेस्ट देखील व्यवस्थित शिजत जाईल तसा दुधाला आपल्या दाटसरपणा यायला सुरुवात होते. सतत ढवळत ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर मग खालती लागून करपू देखील शकतं दूध. इकडे आपलं दूध आटवायला आपण ठेवलेलं आहे, ते बनवून तयार होत आहे. तोपर्यंत इथे आपण साखरेचं कॅरमल तयार करून घेऊयात. तर इथे अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखर कमी जास्ती करू शकता. तर आता एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये आपण ही साखर घालून घेऊयात. यामध्ये अजिबातही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, अशीच साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. थोडीशी साखर पसरवून घ्यायची, हे बघा, म्हणजे सगळीकडून इव्हनली हे कॅरमलाइज होते ही साखर. तर आता साखर आपली कॅरमलाइज होईपर्यंत, मेल्ट होईपर्यंत आपण साखर व्यवस्थित कॅरमलाइज्ड करून घेऊयात. साखर कॅरमलाइज करताना सुरुवातीला घातल्यानंतर अजिबातही ह्याला टच करायचं नाही. जशी जशी ती ॲटोमॅटिक तिची तिची मेल्ट झाल्यानंतरच आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तिथे तुम्ही व्यवस्थित आपली साखर कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. कॅरमलायझेशन होत असताना साखरेचा कलर संपूर्णपणे बदलला जातो. हे बघा, मस्त. आता साखर व्यवस्थित आपली कॅरमलाइज्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबातही सुरुवातीला टच करायचं नाही. मस्त, हे बघा. आणि संपूर्ण ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आता साखर व्यवस्थित ह्याच्यामध्ये मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि काय सुंदर कलर आलेला आहे कॅरमलायझेशनचा, बघू शकाल इथे तुम्ही. सतत ढवळायचं आहे. हे बघा, मस्त. आणि कॅरमलायझेशनचा किंवा कॅरमलचा ना इतका सुंदर सुगंध येतो ना, क्या बात आहे, जबरदस्त.
हे बघा, आता साखर संपूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस आपण संपूर्ण बंद करून घेऊया. इकडे आपलं दूध सुद्धा बघू शकाल इथे तुम्ही, मस्त व्यवस्थित आटायला आता सुरुवात झालेली आहे. जवळपास हे निम्म झालेलं आहे आणि दाटसर सुद्धा झालेलं आहे. आता हे जे आपण कॅरेमल तयार करून घेतलेलं आहे हे गरम गरम असतानाच आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण नंतर मग हे म्हणजे कडक व्हायला देखील सुरुवात होते. थोडं थोडं घालायचं आणि सतत ढवळायचं. काय सुंदर कलर येतोय बघू शकाल इथे तुम्ही. अजिबातही ह्याच्यामध्ये मावा वगैरे तुम्हाला घालण्याची आवश्यकता नाहीये. आणि हे बघा, जर तुम्हाला वाटल्या की थोड्याशा गुठळ्या होत आहेत, पण एनिवेज हे दूध गरम आहे त्याच्यामुळे त्या गुठळ्या इझिली आपल्या मोडल्या देखील जातात. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे. आणि एक कॅरमल घातल्यानंतर एक साधारण आपण 5 मिनिटं अजून हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. हे बघा काय सुंदर कलर आलेला आहे, मस्त. तर इथे बघू शकाल कॅरेमल घातल्यानंतर मी साधारण 5 ते 7 मिनिटं अजून हे दूध व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि आता निम्म झालेलं आहे दूध, निम्म्यापेक्षा पण कमी झालेलं आहे. बस इतपतच आपल्याला हे दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे, कारण गार झाल्यानंतर अजून ह्याची थिकनेस वाढते. तर आता गॅस संपूर्णपणे बंद करूयात आणि रूम टेम्परेचरवरच हे दूध व्यवस्थित गार करून घेऊयात.
तर बघू शकाल इथे तुम्ही हे मिश्रण साधारण मी 0.75 ते 1 तास गार होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि किती व्यवस्थित आता दाटसर हे मिश्रण आपलं झालेलं आहे, मस्त. आता काय करायचं, इथे मी एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणताही स्टीलचा डब्बा असेल तो घेतला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर आता हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे कुल्फीचं, तर हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं. अर्धच घातलेलं आहे मी. आणि फॉईल पेपर लावायचा, म्हणजे जेणेकरून आईस क्रिस्टल्स जमा होऊ नयेत. आणि आता ह्याचं आपण झाकण लावूयात आणि हे साधारण 8 ते 10 तास आपण डीप फ्रीजरला ठेवून घेऊयात.
तर साधारण 8 ते 10 तास ही कुल्फी व्यवस्थित मी सेट करून घेतलेली आहे, डीप फ्रीजरला ठेवून घेतलेली आहे. आता राहवत नाहीये, आता आपण चेक करून बघूयात. ज्या डब्यामध्ये ही कुल्फी मी सेट करून घेतलेली होती तर आता चेक करूयात आपण.
मस्त काय सुंदर आपली कुल्फी झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त सेट झाली आहे. आता ह्याच्यामध्ये एक नाईफ घालायचा आपण आणि ही कुल्फी आपण बाहेर काढून घेऊयात. आहा, मस्त बघू शकाल इथे तुम्ही किती इझिली ही कुल्फी आपली बाहेर निघालेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त इझिली कट होतीये, जबरदस्त, क्या बात है. तर इथे ही आपली कुल्फी बनवून तयार आहे. आणि दुसरं जे राहिलेलं होतं मिक्सचर, तर मी एक कप घेतलेला होता आणि कपामध्ये वरती फॉईल पेपर लावून ही सेट करण्यासाठी ठेवलेली होती. तर ह्याच्यामध्ये सुद्धा ही कुल्फी व्यवस्थित आपली सेट झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तुम्हाला कपमधली देखील मी काढून दाखवते. सुरी घालायची, मस्त बघू शकाल इथे तुम्ही. तर ही सुद्धा आपण कट करून घेऊयात. अजिबातही आईस क्रिस्टल्स जमा झालेले नाहीयेत, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त ही सुद्धा कुल्फी आपली इथे बनवून तयार आहे, जी की आपण कपमध्ये करून घेतलेली होती. तर अशा पद्धतीने ही आपली इथे मस्त अशी कुल्फी बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागते चवीला. घरातल्या साहित्यामध्ये ही कुल्फी बनवून तयार होते, अतिशय सुंदर होते चवीला. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही इझिली देऊ शकता आणि सहज बनवून तयार होते. ज्यामध्ये आपण साखरेचा कॅरेमल घातलेला आहे ना, त्याची चव अगदी माव्यासारखीच येते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.